महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ राज्याच्या वतीनं व सांगली जिल्ह्याच्या वतीनं विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांना विविध मागण्यांचं निवेदन. विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माननीय नामदार ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर साहेब यांचे सांगली नगरीत स्वागत करताना ॲडव्होकेट तुषार शिवशरण साहेब भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान प्रत भेट देताना जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, राज्य संघटक RD Athawale साहेब, तसेच महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं राज्याध्यक्ष माननीय गौतम कांबळे यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली राज्यातील जिल्हा परिषद शाळा, मनपा, नगरपालिका शाळा, खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील विद्यार्थी, शिक्षक यांचे प्रश्न, पदवीधर विषयक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांचे प्रश्न, मागासवर्गीय अधिकारी, शिक्षक, कर्मचारी, महिला यांचे प्रश्नांचे राज्य निवेदन विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माननीय नामदार ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर साहेब यांना देण्यात आलं. याप्रसंगी विधानसभा अध्यक्ष महोदयांनी संघटनेच्या मागण्या सोडवण्याचे व मागासवर्गीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, महिला यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत लवकरच संबंधित विभागाला निर्देश देऊ व मुंबईला भेटीसाठी वेळ देण्याचं आश्वासन दिलं. राज्याच्या वतीनं निवेदन देताना राज्य संघटक RD Athawale साहेब व डॉक्टर संतोष कदम जिल्हा अध्यक्ष उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.